NDA साठी पात्र ठरलेल्या उंभरेच्या विजय शेवाळे यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत नॅशनल डिफेन्स अकॅडमी आर्मी 115 army officers ट्रेनिंगसाठी पात्र ठरलेल्या उंभरे, तालुका साक्री येथील भूमिपुत्र विजय बिपिन शेवाडे यांचा उंभरे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांमार्फत भव्य सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब रूपचंद नारायण शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार मंजुळा गावित, पोलीस निरीक्षक दीपक वळवी, ज्ञानेश्वर नागरे, हर्षवर्धन दहिते यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार मंजुळा गावित यांनी विजयचे यश प्रेरणादायी असल्याचे सांगत तो तालुक्याचे नाव उज्ज्वल करेल असा विश्वास व्यक्त केलाय. पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी एका तरुणाला देशसेवेसाठी पाठवल्याबद्दल ग्रामस्थांचे कौतुक केले. विजय शेवाळे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि गावातील तरुणांना मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले. अध्यक्ष आर्यन शिंदे यांनी विजयचे यश तालुक्यासाठी अभिमानास्पद असल्याचे नमूद केले. विजय शेवाळे यांचे आजोबा पोपटराव शेवाळे, वडील PI Bipin Shewale आणि इतर कुटुंबीय तसेच माधवराव शेवाळे, गंगाधर शेवाळे, सुभाष शेवाळे यांच्यासह अनेकांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी विजय बिपिन शेवाळे, उंभरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी माझं 10वीपर्यंतचं शिक्षण मराठा हायस्कूल नाशिक येथे पूर्ण केलं आणि त्यानंतर माझं निवड ही सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र शासनाच्या संस्थेत निवड झाली आणि तिथे मी 11वी 12वीसह NDAच्या परीक्षेची तयारी केली आणि तिथून माझी आता येत्या डिसेंबरमध्ये सुरू होणाऱ्या NDAच्या 155th course, 155 कोर्सला आर्मीसाठी निवड झालेली आहे. आणि त्यापुढं माझी 3 वर्ष प्रशिक्षण हे NDA Khadakwasla Pune येथे असणार आणि पुढील त्याच्यानंतरचे 1 वर्षाची प्रशिक्षण हे IMA, Indian Military Academy, Dehradun येथे असणार. असे 4 वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझी भारतीय सैन्यात लेफ्टनंटपदी निवड होणार आणि या ठिकाणी माझा सर्व ग्रामस्थांनी सत्कार केला आणि त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद करतो. आणि अशाच प्रकारे आपल्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील विद्यार्थ्यांची संख्या ही सैन्यात वाढावी, अधिकारी पदावर वाढावी, हीच मी इच्छा करतो. धन्यवाद. Thank you. Bye.